माझे भगवान बाबा जेव्हा नारायणगडावर होते, नारायणगड एवढा मोठा केला तो माझ्या भगवान बाबांनी केलेला आहे. त्या ठिकाणी नगद नारायण बाबा आहे, नगद नारायणाची कृपा आहे. माझ्या भगवान बाबांनी माणिक बाबांना माणिक बाबांनी सांगितलं म्हणून अखंड नगद नारायणाची सेवा केलेली आहे. बाबांनी एवढं काम चांगलं केलं, एवढं काम चांगलं केलं, पण हेच काही समाजकंटकांना नाही देखवलं. आणि नाही देखवल्यामुळे बराच प्रयत्न केला की भगवान बाबांनी हा गड सोडून जावा, भगवान बाबांनी नारायणगड सोडून जावा, सोडून जावा, यासाठी भरपूर प्रयत्न केला, पण तरीही बाबा सोडून जात नाहीत. का? कारण माणिक बाबांनी सांगितलेलं आहे की भगवान तुला या गडाला गडाला खूप मोठं करायचं आहे, म्हणून बाबा गड सोडत नाहीत. लोक नाही नाही त्या खोडे करून थकले, नाही नाही तो अत्याचार करून थकले, नाही नाही तो आळ घेऊन थकले, पण तरीही भगवान बाबा गड सोडत नाहीत. भगवान बाबांनी नारायणगड सोडावा असे समाजकंटकांनी खूप प्रयत्न केला. शेवटी त्यांनाही युक्ती आली आणि रात्रीच्या समयाला भगवान बाबांच्या खोलीमध्ये समाजकंटकाने एका स्त्रीची चोळी टाकली. सकाळी सगळे लोक आले, त्यांनीच टाकली होती म्हणून त्यांना माहिती होतं. लोक आले, लोक म्हटले, ए बाबा तुमच्या खोलीमध्ये चोळी कशी काय आहे? आता मात्र भगवान बाबांना सहन झालं नाही. किती त्रास द्यावा याला काहीतरी सीमा असते महाराज. आपण एखाद्याला त्रास देतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा गड्या, अरे त्रास देताना सुद्धा मर्यादा ठेवा काहीतरी. एवढा त्रास देऊ नये माणसाने, एवढा त्रास देऊ नये की समोरचा हतबल होऊन काहीतरी दुसरा निर्णय घेईल. एवढा माणसाने कधी त्रास देऊ नये. माझ्या भगवान बाबांवर आता आळ घेतला. बाबांना खूप वाईट वाटलं, अरे ज्या स्त्रीला मी आतापर्यंत पाहिलं नाही, अरे जी स्त्री कशी असते ही देखील मला आजपर्यंत माहित नाही, त्याच शरीरावर जर आळ घेत असतील तर या जगण्यामध्ये काय अर्थ आहे, काय अर्थ आहे? नको हा समाज मला आणि नको हे इंद्रिय मला. ज्या समाज मला नाव ठेवतोय या समाजामध्ये राहायचं नाही, नाही राहायचं. रागवले भगवान बाबा. कोणी कोणी म्हणतं संत आहेत कस काय रागवले? अरे किती त्रास द्यावा याला तरी मर्यादा असते रे दलिंद्र्या हो. परत तुम्हीच म्हणायचं रागवले कसे. किती त्रास द्यावा एवढा.
एवढा कुठं ता त्रास द्यायचा असतो का महाराज? माझ्या सीतामाईने देखील लक्ष्मणाला लक्ष्मणावर आळ घेतली होती. लक्ष्मणाला देखील वाईट वाटलं, अरे ज्या लक्ष्मणाने आपल्या भावाच्या पत्नीला आई समान पाहिलंय, जिचे पाय सोडून चेहरा देखील पाहिला नाही चौदा वर्षाच्या वनवासात, त्या लक्ष्मणावर आळ घेतला, त्या लक्ष्मणाला देखील वाईट वाटलं. आज भगवान बाबाला सुद्धा वाईट वाटलं, अरे कधी मी आजपर्यंत स्त्री चांगली पाहिली सुद्धा नाही, त्या स्त्रीचा आळ माझ्यावर घेतलाय ना, चाललो मी, या समाजात मला राहायचं नाही, हिमालयामध्ये जाईल मी आणि हिमालयामध्ये तपश्चर्या करतो. कशासाठी राहायचं? अरे ज्या समाजाच्या कल्याणासाठी राहतोय, आज तोच समाज जर माझ्यावर आळ घेत असेल तर नाही राहायचं मला. म्हणून भगवान बाबा निघाले, पण जाताना देखील परत लोक आपल्याला नाव ठेवतील, परत नाव ठेवतील. म्हणून ज्याच्यामुळे आपल्याला नाव ठेवतील ना ते इंद्रियच कापून टाकलं महाराज माझ्या भगवान बाबांनी. महाराज अरे ज्या ठिकाणी रक्त पडलं त्या ठिकाणी तुळशी उगाव्यात महाराज. काय ताकद आहे माझ्या भगवान बाबांची, काय ताकद आहे, किती त्रास द्यावा.